असं सगळ्या गोष्टीमध्ये त्या लोकांच्या सह सहकार्यासाठी पुढे असतात. तेव्हा सर्वांनी म्हणजे गणपती, जसं त्या मगाशी म्हणाल्या, गणपती पुढच्या वर्षी लवकर या म्हणतो, तसं त्यांनी पुढच्या वेळी परत यावं यासाठी सगळ्यांनी देवाकडे प्रार्थना करा आणि सगळ्यांनी सहकार्य करा. Thank you so much. धन्यवाद.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले.